गुंतवणुकीसाठी घर खरेदी करावं का राहण्यासाठी? फ्लॅट, जमीन किंवा घर खरेदी करताना बहुतेक लोक फक्त किंमत पाहतात. प्रश्न पैशाचा असल्याने किंमत पाहायलाच हवी. मात्र किंमत पाहताना भविष्यातील फायद्यांपासून वंचित राहू नका. तुम्ही कुठेही घर खरेदी करा, त्या भागात जवळपास काय आहे ते नक्की तपासा. यामुळे तुम्हाला सर्व सोयींचा लाभ घेत आरामशीरपणे राहता येईल. तसेच नवीन घर खरेदी करताना दुर्दैवाने जुनं घर विकण्याची वेळ आल्यास चांगले पैसेही मिळतील. चला तर मग घर खरेदी करताना आजूबाजूला कोणत्या सुविधा असाव्यात ते जाणून घेऊया.
बहुतांश जण लग्न किंवा मूल झाल्यानंतर घर खरेदीचा निर्णय घेतात. अशा लोकांसाठी घरांच्या जवळपास चांगली शाळा, कॉलेज तसेच हॉस्पिटल असणं खूप महत्त्वाचं आहे. नामांकित शाळा किंवा महाविद्यालयाच्या जवळपास घर महाग असतात हे तुम्हाला लक्षात येईल. शाळा कॉलेज असलेल्या भागात घर खरेदी करणे फायद्याचं ठरतं. तसेच एखाद्या भागात शाळा कॉलेज येणार असेल तरीही फायदा होतो. तसेच ह्या भागात भाडेही खूप जास्त असतात. तुम्ही ज्या भागात घर पाहत आहात त्या भागातून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी वाहतुकीचे अनेक पर्याय असतील तर मग सोन्याहून पिवळं. तुम्ही घर घेत असलेल्या भागात बस, मेट्रो किंवा इतर सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेद्वारे शहरातील इतर भागाशी संपर्क होत असल्यास त्या प्रॉपर्टीला प्रीमियम प्रॉपर्टी असे म्हणतात. उदाहरणार्थ, मुंबईतील पश्चिम भागात रेल्वे आणि मेट्रो तसेच बेस्टची सेवा चांगली आहे. तर नवी मुंबईतल्या उरण भागात आंतरराष्ट्रीय विमानतळ, लोकल रेल्वे येत असल्यानं उरण भागातील प्रॉपर्टीचे दर वाढत आहेत. त्यामुळे या भागात भाड्यानं घेण्यासाठी किंवा घर खरेदी करण्यासाठी लोक प्राधान्य देत आहेत. सार्वजनिक वाहतूक व्यवस्था म्हणजेच लोकल, मेट्रो किंवा शहर वाहतुकीची सुविधा असलेल्या भागात किंवा अशा सुविधा येणाऱ्या भागात घर घ्या. सार्वजनिक वाहतूक व्यवस्था असल्यास घरांच्या किमती वाढतात, अन्यथा तुमचा वेळ आणि पैसा दोन्ही वाया जातो. बहुतांश कुटुंबात लहान मुलं आणि वृद्ध असतात. लहान मुलांना आणि वृद्ध नागरिकांना वैद्यकीय सुविधांची नेहमीच गरज पडत असते. अशा परिस्थितीत हॉस्पिटलच्या जवळ घर खरेदी करा. त्यामुळे आपत्कालीन वेळेत हॉस्पिटलच्या सुविधा तात्काळ मिळतात.
location ऐसी चीज है जो आप कभी भी बदल नहीं सकते. आप अगर location की इंपॉर्टेंस को इग्नोर करते हुए कोई व्यक्ति एक घर खरीदता है, खासकर रहने के लिए, अपना जीवन बिताने के लिए, लॉन्गर रन में जो उसको नुकसान आ सकते हैं वो सबसे पहला तो अप्रिसिएशन वैल्यू. अगर अप्रिसिएशन वैल्यू कम है तो रेंटल वैल्यूज, क्योंकि जहां पे प्रॉपर्टी के प्राइसेस कम है तो वहां ऑब्वियस सी बात है रेंटल्स भी कम होते हैं. पर्सनल एस्पेक्ट्स में देखें तो करियर से रिलेटेड प्रॉब्लम्स, अगर ऐसी location है जो कि इंडस्ट्रियल या कॉर्पोरेट हब से या सिटी सेंटर से या सिटी लिमिट से बहुत दूर है तो ऑब्वियसली वहाँ आपको जो जॉब्स हैं वो आपके घर के location से बहुत दूर मिलेंगी.
सेफ्टी एस्पेक्ट्स, अगर बहुत कोई रिमोट location है या अंडर डेवलप्ड location है तो वहाँ सेफ्टी के कंसर्न्स रह सकते हैं।
शहरीकरणाच्या रेट्यात आठवडी बाजारांची जागा शॉपिंग मॉल्सनी घेतली, तर किराणा दुकानाच्या ऐवजी आता उच्च दर्जाचे ग्रोसरी स्टोअर्स उघडले जात आहेत. त्यामुळे तुमच्या घराजवळ शॉपिंग मॉल्स किंवा ऑफिसेस असल्यास मागणी वाढू शकते. तसेच तुम्हाला लागणाऱ्या गरजेच्या वस्तू, मेडिकल दुकान सहजपणे उपलब्ध होतात. अशा ठिकाणी प्रॉपर्टीचे दर जास्त वाढतात.
घर खरेदी करताना आजूबाजूचा परिसर आणि सुरक्षितता खूप महत्त्वाची आहे. तुमच्या जीवनशैलीला अनुरूप असणाऱ्या भागात घर खरेदी करा. तुमच्यासारखेच लोक आजूबाजूला असल्यास तुम्हाला सुरक्षित वाटतं. तसेच तुम्ही घर खरेदी करत असलेला भाग सुरक्षित आहे की नाही हेही पहा. सरकारकडून अनेक ठिकाणी पायाभूत सुविधा वाढीवर भर देण्यात येत आहे. संभाव्य पायाभूत सुविधा प्रकल्प होणाऱ्या भागात तुम्ही घर खरेदी केल्यास त्या भागात घरांचे दर निश्चित वाढणार. रोजगार निर्मिती देणारे प्रकल्प असतील तर ते अधिक फायदेशीर ठरतं. जुनं घर खरेदी करताना घर किती वर्षांपूर्वी बांधलं आहे हे नक्की तपासा. प्रॉपर्टीचं वय तपासण्यासाठी तुम्ही स्ट्रक्चरल इंजिनिअरिंगची मदत घेऊ शकता. तसेच बांधकामाच्या दर्जाबाबतही माहिती घ्या. प्रॉपर्टीचं वय आणि बांधकामाचा दर्जा या दोन्हीचा घरांच्या किमतीवर परिणाम होतो.
घर खरेदी ही आयुष्यातली सर्वात मोठी घटना असते. त्यामुळे घर खरेदी करताना ठिकाण, सोयीसुविधा, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था आणि सुरक्षा या बाबींचा नक्की विचार करा. या वैशिष्ट्यांमुळे तुमच्या प्रॉपर्टीची किंमत तर वाढेलच, तसेच भाड्यातून चांगली कमाई करता येईल. त्यामुळे घर खरेदी करताना आजूबाजूचा परिसर नक्की पहा.